एस आय टी वगैरे लावून चौकशी केली पाहिजे.
एक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, त्या कुत्र्याला भर चौकात फाशी द्या.
कुत्रा आम्ही दत्तक घेऊन.
महत्त्वाच्या माणसाला ते चावावेत असे आपण देवाकडे प्रार्थना करूया.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आणि आमचे गुरुवर्य श्री संभाजी भिडे गुरुजी यांना काही दिवसापूर्वी एक कुत्रा चावला. भटका कुत्रा आहे तो. जाताना त्याला थोडंच माहीत आहे की ते गुरुजी आहेत का तर सर्वसामान्य व्यक्ती आहेत. त्यांना आपलं काम केलं, तो कुत्रा चावून निघून गेला. पण काही कुत्री गुरुजींना हा कुत्रा चावल्यानंतर समाजातले असू द्या किंवा समाजाच्या बाहेरचे असू द्या, एवढी काय पिसाळली, त्यांना वाटलं की आपल्या भावकीने जे काम केलंय ते अगदी योग्य केलंय. म्हणजे कुत्र्यानं जे गुरुजींच्या पायाला चावा घेतला तो अतिशय योग्य कार्य असं त्या कुत्र्याने केलंय, अशा त्या त्याच्या भावकीच्या लोकांचं म्हणणं होतं. आणि त्या दृष्टीनं ही कुत्री एवढी भुकू लागली की त्यांच्या लक्षातच आलं नाही की आपण बोलण्याच्या नादात गुरुजींवर खालच्या लेवलची टीका ही काय काय करत आहोत. तर गुरुजींना अतिशय खालच्या लेवलवर जाऊन अशा काही समाजातील विकृत बुद्धिमत्तेच्या लोकांनी केली तर अशा टीकेला उत्तर द्यायला आम्हाला वेळ नाही किंवा गुरुजींनाही वेळ नाही. सोशल मीडियावरती गुरुजींना कुत्रा चावल्याची गोष्ट एवढ्या जोरात पसरली की काही वेळातच ती संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण भारतभर झाली. ती गोष्ट होणं साहजिकच आहे, कारण गुरुजी हे काय सर्वसामान्य व्यक्तिमत्व नाही. आज संपूर्ण देशाला हिंदुत्वाचा एक नवीन अजेंडा देणाऱ्या आपल्या गुरुजींना संपूर्ण देश तर ओळखतोच, पण त्याचबरोबर गुरुजींना ज्याप्रमाणे कुत्रं चावलं ही गोष्ट जेवढ्या प्रसिद्धीस आली त्यापेक्षा जास्त मला वाटतं की गुरुजींचं कार्य त्याच्या कैक पटीने मोठं आहे. आजपर्यंत गुरुजींनी केलेल्या इतर कार्याचे कोणत्याही एवढ्या जोरात प्रसिद्धी करण्यात आली नाही जेवढी या कुत्र्याने चावलेल्या गोष्टीची करण्यात आली. गुरुजींनी अशी लाखो धारकऱ्यांची फौज तयार केली आहे जी येणाऱ्या काळात देव देश धर्मासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती द्यायला तयार आहे. गुरुजींनी अशी लाखो धारकऱ्यांना निर्व्यसनी बनवलंय. या गोष्टीला कधीही ब्रेकिंग न्यूज बनवली गेली नाही आणि गुरुजी अशा लोकांकडे कधीही लक्ष देत नाहीत. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही गुरुजींवरती खालची लेवलला जाऊन टीका केली म्हणजे गुरुजी काही वेगळ्या प्रकारे तुमच्यावरती प्रतिक्रिया देऊन तुमच्या टीकेला उत्तर देतील. ते असामान्य असे व्यक्तिमत्व आपल्या कार्यात एवढं काही रुजून गेलेलं आहे, एवढं काही मग्न झालेलं आहे की तुम्हाला तुम्ही त्यांच्यावरती काही बोला त्यांना फरक पडत नाही. पण येणाऱ्या काळात अशा या कुत्र्यांवरती जसं आता सांगलीतल्या महानगरपालिकेनं भटक्या कुत्र्यांवरती आवर घातला त्याप्रमाणे मला वाटतं की सर्व धारकऱ्यांनी अशा समाजातल्या काही कुत्र्यांवरती आवर घालणं गरजेचं आहे. आपल्या पद्धतीनं आपल्या जवळच्या आसपासचे जे काही कुत्रे आहेत त्यांच्यावरती आवर घाला. मला वाटतं की वेळेत त्यांचा बंदोबस्त नाही केला तर एक दिवस हे पिसाळून समाजात विकृत परिस्थिती निर्माण करतील आणि अशा या कुत्र्यांवरती आवर घालण्याचं खरं कार्य म्हणजेच हे शिवप्रतिष्ठानचं कार्य आहे. मला वाटतं की देशाच्या बाहेर जेवढे शत्रू आपल्या देशावरती टपून बसलेत त्याच्यापेक्षा जास्त शत्रू आपल्या समाजात आपल्या धर्माविरुद्ध बसलेले आहेत.
त्यांच्यावरती आवर घालण्यासाठी हे शिवप्रतिष्ठान आहे आणि या शिवप्रतिष्ठानच्या प्रत्येक धारकऱ्याची हे काम आहे की गुरुजींवरती उचलले गेलेला प्रत्येक शब्द हा आपल्यावरती आहे आणि तो शब्द कुठेतरी आपण परतवून लावला पाहिजे. गुरुजींनी कधीही आतापर्यंत अशा टीकेला प्रत्युत्तर केलं नाही, पण धारकऱ्यांनी याला प्रत्युत्तर केलं पाहिजे आणि त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, गुरुजी आमच्यासाठी देव आहेत आणि आमच्या देवावरती बोलला गेलेला कोणताही शब्द हा आम्हाला सहन होणार नाही आणि अशा या कुत्र्यांना उत्तर दिलं पाहिजे. काही नेत्यांनीही गुरुजींवरती खालच्या लेवलला टीका केली, ती टीका काय आहे बघा.
काय ते कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं हे कुत्र्याला कळलं नाही याचं वाईट वाटतं. कुत्रा हा खरं म्हणजे प्रामाणिक असतो. या प्रामाणिक कुत्र्यांनी का असा राग धरला आणि का राग काढला याचा या संदर्भात खरं तर एस आय टी वगैरे लावून चौकशी केली पाहिजे.
सांगलीमध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट आहे. असंच एक कुत्रं एका व्यक्तीला चावा घेतला त्यांनी आणि सर्व मीडियावर सुरू आहे की बाबा तब्येतची काळजी घ्या. आम्ही तर म्हणतो त्या कुत्र्याचा शोध घ्या, एक फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, त्या कुत्र्याला भर चौकात फाशी द्या. आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं. अशा प्रकारे चावणं म्हणजे काय मुगलाई लागली का, कुत्रा उठून कोणाला चावतो म्हणून?
माझ्या शहरातही कुत्रे खूप वाढले. आता कोणाला चावल्यानंतर ते साफ करतील काय माहित नाही मला. म्हणजे कुत्रा कोणाला चावल्याशिवाय आणि तोही महत्वाच्या माणसाला चावल्याशिवाय कुत्रे काय उचलले जात नाहीत. आता महत्वाच्या माणसाला ते चावावेत असे आपण देवाकडे प्रार्थना करूया, म्हणजे सर्वसामान्यांना न्याय मिळेल.
पशुप्रेमी म्हणून आमच्या संघटनेने असं जाहीर केलं की तो कुत्रा जर कोणाच्या संपर्कात असेल तर तो आम्हाला द्या, तो कुत्रा आम्ही दत्तक घेऊन त्याची संपूर्ण देखभाल करण्याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत.
तर असा हा वकील आहे जो म्हणतोय की ज्या कुत्र्याने गुरुजींना चावलं त्या कुत्र्याला मी दत्तक घेणार आहे. हा दुसरा एक नेता आहे, तो म्हणतोय की आता त्या कुत्र्याला पकडून त्याला चौकात फाशी दिली पाहिजे. हा दुसरा एक नेता आहे, तो म्हणतोय की याच्यावरती एस आय टी लावली पाहिजे. अरे तुम्ही तुमची पातळी सोडून बोलताय. तुम्ही नेते आहात, तुम्ही एक वकील आहात, बुद्धिमान व्यक्ती म्हणून तुमच्याकडे सर्वसामान्य लोक पाहतात आणि तुम्ही गुरुजींसाठी आपली पातळी सोडून बोलताय. गुरुजींना ह्या बोलण्यानं काही फरक पडत नाही. मला फारसं बोलावं वाटत नाही. गुरुजी आणि त्यांचं कार्य हे असीमित असं आहे आणि आम्ही त्यांचे धारकरी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून देव, देश आणि धर्माच्या कार्यासाठी आहोत. तर सर्व धारकऱ्यांना एवढीच विनंती आहे की लवकरच आपल्या जवळच्याच कुत्र्यांवरती आवर घाला, नाहीतर एक दिवस समाजाला हे पिसाळून सोडतील. आणि आपल्या गुरुजींवरती हा जो हल्ला झाला आहे तो एका मुक्या प्राण्याने अजाणतेपणे केलेला हल्ला आहे, पण जे जाणून बुजून काही कुत्रे हल्ला करतायत त्याच्यावरती निर्बंध लावणं हे प्रत्येक धारकऱ्याचं काम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगण्यापूर्वी अशा किती धारकऱ्यांनी अशा किती कुत्र्यांना आवर घातला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.